श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक विशेष माहिती आणलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की गुरुवारी जर पुष्य नक्षत्र असलं तर त्या दिवशी आपण गुरुपुष्यामृत मानतो आणि त्या दिवशी आपण विशेष सेवा पण करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही वस्तू खरेदी करण्यासाठी हा दिवस अतिशय म्हणजे महत्त्वाचा आणि ह्या दिवशी आपण जी काही वस्तू खरेदी केली तर ती विकण्याची कधीही गरज पडत नाही, असं एक शास्त्र आहे. आणि विशेष म्हणजे त्या दिवशी आपल्याला गुरुची सेवा ही करणं जास्त गरजेचं असतं, म्हणून गुरुपुष्यामृतला गुरुची सेवा करायची, कारण की पुष्य नक्षत्रावर गुरुची सेवा करणं ही जास्त फलदायी असते. आपल्याला कुठलीही सेवा आपण त्या दिवशी गुरुची कुठलीही सेवा केली तर ती जास्त फलदायी असते, म्हणून आपल्याला गुरुपुष्यामृतला गुरुची सेवा जास्तीत जास्त करायची असते. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत करा किंवा तुमचे जोही गुरु असेल तुम्ही त्या गुरुचे गुरु मंत्राची माळ जप करा. तर असं आपल्याला गुरुपुष्यामृतला गुरुची सेवा करायची आहे. त्यानंतर खूप काही सेवा असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगळी सेवा आहे, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी पण बघायचे आहे. तर आता आपल्या गुरुची तर सेवा झाली, पण त्यात पूर्वी मी आपल्याला सांगते की गुरुपुष्यामृत कधी लागतं आणि कधी संपतं. तर गुरुपुष्यामृत हे गुरुवार म्हणजेच सूर्योदयापासून, आता मी आदल्या दिवशी व्हिडिओ काढते म्हणून तुम्हाला उद्या सांगणार होते, परंतु आजच आहे समजा, कारण की आज तुम्ही व्हिडिओ बघता याचा अर्थ आजच आहे. तर आज सूर्योदयापासून तर दुपारी 4 वाजून 43 मिनिटापर्यंत पुष्य नक्षत्र आहे. 4 वाजून 43 मिनिटापर्यंत पुष्य नक्षत्र आहे सूर्योदयापासून, म्हणजे आपल्याला पूर्ण दिवस हा पुष्य नक्षत्राचा मिळतो. काही वस्तू खरेदी करायची असेल, काही सेवा करायची असेल तर आपण 4:45 पर्यंत, साधारण 4:43 म्हणजे साधारण 4:45 पर्यंत आपण ती सेवा करू शकतो. नंतर सुद्धा आपण सेवा करू शकतो, सेवेला काही असं मुहूर्ताचंही नाही. बघा, ज्या दिवशी आपल्याला कुठलीही सेवा करावीशी वाटली तो दिवस आपल्याला सर्वात महत्त्वाचा, सर्वात मोठा दिवस आहे. त्या आपल्याला सेवा करण्यासाठी, देवाची सेवा करण्यासाठी, पूजापाठ करण्यासाठी कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नाही. कारण की कसं असतं बघा, ज्या दिवशी ज्या वेळेला आपल्याला जर गुरु कुठल्याही देवाची सेवा करण्याची किंवा काही पाठ करायची, काही वाचायची, काही तुम्हाला कुठे मंदिरात जायची, ज्या वेळेला तुम्हाला इच्छा होईल तो सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, सर्वात मोठा क्षण असेल. कारण की देवाचं करण्यासाठी आपल्याला कुठल्याही मुहूर्ताची गरज नसते. तर असो, आता आपल्याला समजलं की तुम्ही 4:43 पर्यंत गुरुपुष्य नक्षत्र आहे, त्यावेळेस तुम्हाला काय खरेदी करायची तर करू शकतात. त्या दिवशीचे आता आपण सांगितलं पहिलेच की त्या दिवशी जे काही आपण वस्तू खरेदी करू ती आपल्याला विकण्याची कधीही गरज पडत नाही, असं शास्त्र आहे. म्हणून जास्तीत जास्त लोक सोनं वगैरे घेतात बघा. सोनं, मोठी वस्तू, गाडी वगैरे अशा मोठ्या वस्तू असतात, घराचा व्यवहार वगैरे ह्या अशा गोष्टी आपण या दिवशी करतो. तर आता हेच झालं, आपल्याला छोट्या मोठ्या वस्तू सुद्धा आपण घेऊ शकतो त्या दिवशी. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे आता समजा एकदम पैसा नाही, मग आपण बुक सुद्धा करू शकतो. बुक सुद्धा केलं तरी, म्हणजे कुठली वस्तू बुक करायची जरी असली तरी तुम्हाला ती सुद्धा या नक्षत्रावर चालते. तर आता झालं हे. आता आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काही विशेष सेवा आहे तर ती बघू आपण. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे 12 फुलवातीचा जो काही तोडगा आहे ना आपल्याला हा गुरुपुष्यामृत पासून करायचा असतो. मग ते कसं करायचं असतं आता मी सांगते. तर आता आपल्याला सांगितलं मी आत्ताच की या दिवशी आपण जी काही वस्तू खरेदी करतो ती आपली दीर्घकाळ टिकते, ती विकायची का आपल्याला गरज पडत नाही. तर मग आपण काय करायचं बघा, आपल्याकडे चांदीचं निरंजन असेल तर खूपच उत्तम आहे, नसेल आपण आणू शकत असेल तर ह्या दिवशी आपण सोनाराकडनं, ह्याच दिवशी आपण सोनाराकडनं चांदीचं निरंजन आणायचं आणि त्याच दिवशीपासून आपल्याला सेवा सुरू करायची आहे. तर फुलवाती करायच्या, फुलवाती करायच्या गाईच्या तुपातल्या पाहिजे आपल्याला. तर गाईच्या तुपात भिजवायच्या त्या वाती आणि आपल्याला रोज एक वात लावायची. आज एक वात, उद्या 2 वात, परवा 3 वात, असं चढत्या वाती 12 दिवस करायच्या असतात. म्हणजे पहिल्या दिवशी एक वात असेल, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4, पाचव्या दिवशी 5, सहाव्या दिवशी 6, सातव्या दिवशी 7, आठव्या दिवशी 8, नवव्या दिवशी 9, दहाव्या दिवशी 10, अकराव्या दिवशी 11 आणि 12व्या दिवशी 12. आता हे झालं 12, 12 दिवसाच्या 12 वाती झाल्या. आपल्याला रोज असे रोज वेगळ्या वेगळ्या म्हणजे 12 असे करायचे, त्या दिवसाच्या संख्येने करायच्या 12. आता 12 दिवस झाल्यानंतर आपल्याला मग ते उतरत्या क्रमाने करायच्या. मग 12 दिवस झाले की मग 13व्या दिवशी 11, 14व्या दिवशी 10, 15व्या दिवशी 9 असं आपल्याला करत जायचे. 16व्या दिवशी 8, 17व्या दिवशी 7, 18व्या दिवशी 6, 19व्या दिवशी 5, 20व्या दिवशी 4, 21व्या दिवशी 3, 22व्या दिवशी 2 आणि 23व्या दिवशी 1 असं चढती आणि उतरते आपल्याला ह्या फुलवातीच्या तोडगा करायचा आहे. ही सेवा आहे आपल्याला, म्हणजे ह्या याला म्हणतात चढती वात आणि उतरती वात. पण आता नुसतं आपल्याला वाती लावायच्या नाही, आपल्याला वाती कशा लावायच्या आता हे सांगितलं, पण गाईच्या तुपातल्या लावायच्या आहे. आपल्याला वाती पेटवल्यानंतर, वात पेटवल्यानंतर आपल्याला काही सेवा आहे, नाहीतर आपण काय करतो नुसतं वाती पेटवून देऊ आणि लागू कामाला, तर मग त्याच्यात तुम्हाला रिझल्ट येत नाही. तर त्याच्याबरोबर आपल्याला ती वाती पेटून त्या वाती पेटेल असेल तोपर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे. तर ती सेवा काय करायची ती लक्ष देऊन ऐका.
सेवा करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला नुसतं तुम्ही वाती लावल्या किंवा तुम्ही नुसतं देवाला दिवा लावून दिला, देवाला तुम्ही ठेवून दिलं काही आणि तुम्ही लागले कामाला, तर त्याच्यावर तुम्हाला काही मिळत नाही. तुम्हाला ती देवापुढे बसून शांततेत बसून काही सेवा करावी लागते, काही वाचन करावं लागतं, काही जप करावं लागतं. तर ते आता बघा. तर आता काय करायचं, आपण वात पेटवली, वाती पेटवल्या समजा की आपल्याला एक माळ पहिले स्वामीस्तवन घ्यायचं आहे, मग एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र घ्यायचा आहे, एक माळ नवार्णव मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ किंवा 24 वेळा आपल्या याच्यानुसार एक माळ किंवा 24 वेळा लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री मंत्र घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुबेर मंत्र घ्यायचा आहे. 11 वेळा घ्या, एक माळ घ्या तुमच्या याच्यानुसार, आणि 16 वेळा श्रीसूक्त घ्यायचा आहे. आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे, कारण की ही जे तोडगा आहे, हे जी सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची आहे. त्यावेळेस आपण जेव्हा ती वाती लावतो त्यावेळेस आपल्याला लक्ष्मीला आमंत्रण द्यायचं आहे, लक्ष्मीची सेवा करायची आहे, तेव्हा लक्ष्मी आपल्याकडे येणार आहे. तर हे लक्षात घ्यायचं आहे. नुसतंच वाती पेटून झालं की असं नसतं की त्याच्याबरोबर वाती पेटवल्यानंतर आपल्याला ह्या सेवा करायची आहे. 16 वेळा श्रीसूक्त वाचल्यानंतर एक वेळ फलश्रुती घ्यायची आहे आपल्याला, अशी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याला ही सेवा आहे 23 दिवसाची सेवा आहे. 23 दिवस आपल्याला हे करायचं आहे. पण छान असा अनुभव येतो, करून बघा. मी सुद्धा अनुभव घेतलेला आहे, म्हणजे मी फार पूर्वी केलेला आहे आणि तेव्हा माझे असंच पैसे अडकलेले होते एकाकडे, तर ते पण माझे मिळाले होते. तर त्यावेळेला मी पण नवीन होती सेवेमध्ये, मी पण असंच केंद्रामध्ये म्हणजे मार्गदर्शनातून त्या मावशींनी सांगितलेलं की गुरुपुष्यामृतला असं असं करायचं, आणि मी करून बघितलं. म्हणजे मी असंच हे नव्हतं काही माझं, पण ते मी तो संकल्प मनात धरून केलं होतं, माझं ते काम झालं होतं, अडकलेले पैसे पण आले होते. तर तुम्ही सुद्धा ह्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा अवश्य करून अनुभव घ्या, कारण की कसं असतं, कुठलीही सेवा करताना श्रद्धा आणि विश्वासाने केलं तर आपल्याला अनुभव पण येतात. परंतु नुसतं सेवा करायची म्हणून करायची आणि त्याचा श्रद्धा विश्वास नसेल तर मग आपल्याला रिझल्ट पण येत नाही. आणि कदाचित आला पण अनुभव, पण आपण त्याच्यावर काही विश्वास नसल्यामुळे आपल्याला तो लक्षात पण येत नाही. म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायचा. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की जेव्हा आपण सेवा करतोय, कुठल्याही देवाची सेवा करतो आहे, तर तेव्हा आपल्याला कपाळाला जे काही महिला आहे, महिलांनी आपल्या कपाळाला गंध किंवा कुंकू, हळदी कुंकू लावून सेवा करायची. कधीही टिकली लावून सेवा करू नका. तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल कुठल्याही गोष्टीचा, कुठल्याही सेवेचा अनुभव घ्यायचा असेल, तर तुम्ही अवश्य कपाळाला कुंकू, हळदी कुंकू किंवा गंध लावून सेवा करून बघा. तुम्ही टिकली लावून सेवा केली तर तुम्हाला अनुभव येत नाही. आता तुम्ही बरेच जण म्हणत असताय मी इतकी सेवा केली पण मला अनुभव येत नाही, सगळ्यांना अनुभव येतो मला येत नाही. तर या गोष्टी चुकत असतात आपल्या. असंच मी आता एका म्हणजे माहेगाव म्हणून देशमुख आहे, माहेगाव देशमुख असंच आमच्या काकांचं गाव आहे, तर आम्ही असंच तिथे गेलेलो. तर तिथं पण एका मावशी भेटल्या मला, एक मावशी असे पाहुणे होते आमचे ते, त्या मावशी भेटल्या. त्या मावशी पण सेवेकरीच होत्या, पण त्या मावशी पण मला ते बोलल्या, म्हणे मी ज्यांना ज्यांना सेवा सांगितली ना त्यांचे कामं होतात, पण माझेच होत नाही अहो म्हणे, असं तसं म्हणे. म्हटलं अहो तुमचे काहीतरी चुकत असेल आणि असं तसं मग त्यांना सांगितलं. तर कदाचित असं असतं की आपण सेवा करताना आहे ना टिकली लावतो, टिकली लावली का आपल्याला कुठलेही देव ते सेवेचं तुम्हाला फलश्रुती देत नाही. कारण की टिकली ही जी आहे आपली ब्रह्मरंध्र असतं, हे आपले जे म्हणताना ब्रह्मरंध्र आहे, ह्या ब्रह्मरंध्रावरती चिटकवलेली असते आणि आपण जी काही सेवा करतो त्याच्यातून जी काही ऊर्जा आपल्याला मिळते ती आपल्या शरीरामध्ये इथून प्रवेश करत असते. आणि आपलं जे हेच जर चिटकलेलं असेल तर आपल्याला त्याच्यातून आपल्या शरीरात प्रवेश करणार नाही आणि आपल्याला त्याची फलश्रुती मिळणार नाही. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवायचं. कधीही आपण जेव्हाही आपण काही सेवा करत असेल तर त्यावेळेस कुंकू किंवा हळदी कुंकू किंवा गंध ही लावूनच सेवा करायची, टिकली आवर्जून काढून ठेवायची, म्हणजे आपल्याला अनुभव लगेच येईल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.